राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज पंधरा मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी तात्काळ करावी ई के Y C. E K Y C केली तरच मिळणार नुकसान भरपाई अनुदान. सोयाबीनचे उत्पन्न पंचवीस हजार तर खर्च वीस हजारांच्या घरात, सोयाबीन उत्पादकांची व्यथा, शेतात राबायचे तर फुकटच. मागील काही वर्षात शेती करण्यासाठी लागणारी अवजारे, रासायनिक खते, कीटकनाशके, शेतमाल वाहतूक व पेट्रोल डिझेलचे भाव जवळपास दीडशे ते अडीचशे टक्क्यांनी वाढलेले आहे. मात्र त्या तुलनेत शेतीतून निघणाऱ्या शेतमालाचे भाव अत्यल्प वाढलेले आहेत. त्यात यंदा तर सोयाबीनचे भाव चार हजार रुपयांवर पडल्याने लागवडीसाठी खर्च वीस हजार आणि उत्पन्न पंचवीस हजार निघाल्याने पाच हजारात जगायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. निराधारांना विविध योजनेचे अनुदान आता डीबीटीमार्फत मिळणार. आधार व मोबाईल क्रमांक देण्यासाठी पंधरा जूनची मुदत. शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केला जातो. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट डीबीटीमार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. जिल्ह्यात अवकाळीने एकाचा मृत्यू तर अठरा जनावरे दगावली. नांदेड जिल्ह्यात रविवारी झालेल्या वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी गारपीट व अवेळी पाऊस झालेला आहे. यामध्ये वीज कोसळून एक जण मृत्युमुखी पडलेले असून वेगवेगळ्या घटनेत अठरा जनावरे दगावलेली आहेत. मान्सून एकोणीस मेच्या सुमारास दक्षिण अंदमानात दाखल होणार, वेळेच्या आधीच पाऊस दाखल होण्याची शक्यता. हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे नैऋत्य मान्सून त्याच्या नियोजित वेळेपेक्षा तीन दिवस आधीच पुढे सरकत आहे. I am डीनुसार नैऋत्य मान्सून एकोणीस मेच्या सुमारास दक्षिण अंदमानाच्या समुद्रात दाखल होणार आहे. घामाचा थेंब पेरणार, शेतात मोती उगवणार, एक्कावन्न हजार जणांना कर्जाचे वाटप. खरीप पेरणीपूर्वीच अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्ज देण्याचा प्रयत्न. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैशाची निकड भासू नये यासाठी बँकांकडून पीक कर्ज वाटप केले जाते. एक एप्रिलपासून कर्ज वितरणाला प्रारंभ झालेला आहे. महिनाभराच्या कालावधीत एक्कावन्न हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात आलेले आहे.
खरिपाचे क्षेत्र चार हजारांनी कमी, ऊस सोळा हजार हेक्टरने वाढले, कडधान्याला दर नसल्याचा परिणाम, शेतकऱ्यांची लगबग वाढली. कोल्हापूर जिल्ह्यातील गेल्या पाच-सहा वर्षांपासून खरिपाचे क्षेत्र कमी होऊ लागलेले आहे. खरिपाच्या अन्नधान्य व कडधान्याच्या बेभरवशाच्या दरामुळे शेतकऱ्यांची मानसिकता बदललेली आहे. त्या तुलनेत ऊसाला चांगला भाव मिळू लागल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत जिल्ह्यातील खरिपाचे क्षेत्र चार हजार हेक्टरने कमी झाले, तर ऊसाचे क्षेत्र तब्बल सोळा हजार हेक्टरने वाढलेले आहे. मंजूर रक्कम तीन वर्षांनंतरही मिळेना, कृषी खात्याच्या पत्राला कंपनी दाद देईना. सोलापूर जिल्ह्यातील दहा हजार शेतकऱ्यांचे दोनशे पंचेचाळीस लाख रुपये मिळेनात. शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी रक्कम भरली, नुकसान भरपाई मंजूर झाली, मात्र मंजूर रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या वर्षी जमा झालेली नाही. जिल्ह्यातील दहा हजार तीनशे एकोणचाळीस शेतकऱ्यांचे दोनशे पंचेचाळीस लाख रुपये अडकल्याचे दिसत असले तरी संबंधित विमा कंपनी कृषी खात्याला अधिकृत माहिती देण्यास तयार नसल्याचे सांगण्यात येत आहे. वादळी वारा, अवकाळीचा आंबा उत्पादकांना फटका. शनिवारी दुपारी वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे. वादळी पावसाने आंबा उत्पादकांचे मोठे नुकसान झालेले आहे. या दोन महिन्यात सलग चार वेळा वादळी पावसाचा तडाखा बसल्याने शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार पीक विमा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामामध्ये पावसाचा खंड याबरोबरच विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याबाबत पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर केलेला आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना एक जून नंतरच मिळणार बियाणे, तीन लाख चाळीस हजार टन खतांची मागणी, कृषी विभाग म्हणतोय खताची अडचण भासणार नाही. खरीप हंगामासाठी कृषी विभागाकडून पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. मात्र दरवर्षी पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान पाहता कृषी विभागाकडून शेतकऱ्यांनी एक जून नंतरच कापूस लागवड करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. मृग नक्षत्राच्या पर्वावर बळीराजा शेतीच्या कामात व्यस्त, खतांचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांसमोर चिंता, संपूर्ण कुटुंबाची शेतीकामासाठी लगबग. अक्षय तृतीयेनंतर मृग नक्षत्र अवघ्या चाळीस दिवसांवर येऊन ठेपतो. शुक्रवारी अक्षय तृतीयेचा सण सर्वत्र उत्साहात साजरा झाला. सध्या बळीराजाला अलगद मृग नक्षत्राची चाहूल लागलेली आहे. त्यामुळे जिल्हाभरात बळीराजा उन्हाळी मशागतीच्या कामात व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. शेतीसाठी सोनं गहाण ठेवलं, पीक घेतलं, हाती पडले केवळ पाचशे सत्तावन्न रुपये.
आगामी काही दिवस टोमॅटो, मिरचीसह इतर भाज्या महागच राहण्याची शक्यता, कृषी तज्ज्ञ. अवकाळीचा फळबागांना फटका, पाच एकरातील केळी बाग भुईसपाट. जीवापाड जपलेली पाच एकरातील केळीची बाग अवकाळी पावसामुळे भुईसपाट झालेली आहे. अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे जवळपास पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. प्रशासनाकडून अद्याप पाहणी व पंचनामा करण्यात आलेला नसल्याने शेतकरी हताश झालेला आहे. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून आवक घटली, दर साडेचार हजार रुपयांवर पोहोचेना. खरीप येऊन ठेपलेला असतानाही सोयाबीनचे दर अद्याप साडेचार हजाराच्या वर पोहोचलेले नाहीत. परिणामी शेतकऱ्यांनी अजूनही शेतीमाल घरातच ठेवलेला आहे. सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत गेल्याने अजूनही विदर्भात जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच आहे. अमरावतीत आंब्याची आवक एक हजार सहाशे क्विंटलवर, आवक वाढण्याची शक्यता, केसर आंबाही खातोय भाव. अमरावती येथील फळ व भाजीपाला बाजारपेठेत हंगामी फळ पिकांची आवक वाढलेली आहे. त्यामध्ये आंबा आघाडीवर असून दर दिवशी विविध जातींच्या आंब्याची एक हजार सहाशे क्विंटल इतकी आवक होत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. यापुढील काळात आंबा आवक वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. पूर्वमोसमी वादळी पावसाचा दणका सुरूच, फळबाग भाजीपाला पिकांचे नुकसान, अनेक ठिकाणी घरांची पडझड. पूर्वमोसमी वादळी पावसाने राज्यात चांगलाच दणका दिलेला आहे. रविवारी चौथ्या दिवशीही अनेक ठिकाणी पाऊस सुरूच आहे, तर काही ठिकाणी पावसाचा शिडकावा झालेला असून बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान होते. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज पंधरा मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.